नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी, मोठी खुशखबर आहे. अखेर नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण लाडक्या बहिणीच्या खात्यात आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जो काही 17वा हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी पहा, आपण लाईव्ह प्रूफसुद्धा पाहणार आहोत. RS 1500 credit to your account. November 17व्या हप्त्याचे 1500 रुपये हे महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याची तारीख जर पाहिली तर 31/12/2025 4 वाजून 36 मिनिटाला, या ठिकाणी पहा, 4 वाजून 36 मिनिटाला म्हणजे आज 31 तारखेला हे महिलांच्या खात्यात नोव्हेंबर 17व्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून 1, 2 ते 3 तारखेपर्यंत राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे की नाही तुम्ही SMS नक्की चेक करा. तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा झालेले कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.